देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी पक्षाची नुकतीच सोनपेठ शहरात बैठक पार पडली आहे. या बैठकीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी पक्षाचे राष्ट्रीय नेते नानासाहेब इंदिसे यांच्या आदेशावरून मराठवाडा अध्यक्ष शैलेंद्र बप्पा पोटभरे यांनी आशिष भैया मुंढे यांची सोनपेठ तालुका अध्यक्षपदी नियुक्तीपत्र देऊन निवड केली. या प्रसंगी परळी तालुका अध्यक्ष संजय भंद्रे, सुनील कांबळे, नितीन पोटभरे, आसरोबा हुके आदींची उपस्थिती होती. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.